ऐंशी महाराज पाहणार आहेत आपण. किती ऐंशी महाराज आपण उकळून पेलोय, येते की लक्षात? पण आपल्यात फरक अजून कोण म्हणलं नाही, सगळे तुम्ही नाही म्हणताय, अजूनही म्हटल्यालो विठ्ठल विठ्ठल. म्हणजे अजून आपल्यात फरकही नाही. म्हणून जर नाचायचंच असेल ना इथे नाचलं पाहिजे. मी काय सांगत होतो कीर्तनातलं आता सांगा बरं. विनोद ऐकायला आपल्याला गोड लागतात हो. भ्रांतीचं पडळ दूर झालं अर्जुनाचं, इथून आपण बाजूला गेलो होतो, लक्षात ठेवू बरोबर आहे ना बाबा? आध्यात्मिक दृष्टी प्राप्त होणार केव्हा? जीवाची शिवाला जर आलिंगन झालं तेव्हा. मग ऐका, आता पहिलं त्रेतायुग सांगितलं, नंतर द्वापारयुग सांगितलं, तेही आता संपलं. आता काय चालू झालं? कलियुग चालू झालं. मग ऐका, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात ह्या जगतामध्ये तुम्हाला देव भेटणं शक्य नाही, किंबहुना असं कोणीच नाही आपल्यातलं बरं का ज्यानं भजन केलं आणि त्याला देव भेटला. एक वाक्य बोलू, देव भेटण्याकरता भजन करूच नका. वाक्य बारीक आहे का? देव भेटण्याकरता भजन करू नका. अहो मिळालेला जीव किंबहुना मिळालेला देह देव बनवायला शिका.
देह देवाच्या मंदिरा, देह देवाच्या मंदिरा, देह देवाच्या मंदिरा, पांडुरंग देह देवाच्या मंदिरा, देह देवाच्या मंदिरा.
देह देवाचे मंदिर आत. या जगतामध्ये देव शोधत बसू नका, देव आपल्यातच आहे. देव आहे, देव आहे हृदय मंदिरी. फक्त मिळालेला देव कळतो कशानं? भजन केलेलं, म्हणून भजन करायचं. आता ऐका, तुकोबाराय सांगतात या कलियुगामध्ये देव भेटणं अशक्य आहे, कारण तेवढी साधना आपल्याच्यानं होणार नाही. मग काय करा, आपल्या भागामध्ये जो साधू आहे ना त्या साधूच्या चरणावर जवळ जा, संतांना त्या त्यांच्या चरणावरती नतमस्तक व्हा, साष्टांग प्रणिपात करा. आणि एकदा की साष्टांग प्रणिपात आपण आवडीने मनापासून भावपूर्वक प्रेमपूर्वक आदरपूर्वक जर एकदा साधूला नमस्कार केला तर तो साधू आपल्या मनगटाला धरतो आणि कवटाळतो. आणि एकदा की जीवाचं साधू सोबत किंवा एका जीवाचं संतासोबत आलिंगन झालं तर काय फळ प्राप्त होतं? अभंगाचं पहिलं चरण.
आलिंगन गाडे आलिंगन गाडे आलिंगन गाडे आलिंगन गाडे
आलिंगन घडे मोक्ष, मोक्ष सायुज्यता जोडे, सायुज्यता मोक्षाची प्राप्ती होते. कशानं? जीवाचं एकदा संतांना आलिंगन झालं. मग आईसा संतांचा महिमा झाली बोला याची सीमा. महाराज सांगतात जाते माझी बोलण्याची सीमा झाली, आता मी याच्या पुढे काहीच बोलू शकत नाही. आईसा संतांचा महिमा, अजून काय संतांचा महिमा आहे? काय संतांचा महिमा आहे? तर ऐका, या जगतामध्ये जेवढे तीर्थ आहेत, त्रिभुवनामध्ये जेवढे तीर्थ आहेत, किंबहुना या बाराही महिन्यामध्ये किंबहुना सर्व जेवढे काही पर्व काळ आहेत ना, ते संतांच्या चरणाजवळ आहेत. म्हणून तीर्थे पर्व काळ अवघी पाया पे सकळ. मग ऐसा संतांचा महिमा झाली बोला याची सीमा. विठोबा
गोपाळ.
आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे, ऐसा संतांचा महिमा झाली बोलाया चष्मा. आतापर्यंत जेवढं काही सांगितलं किंबहुना आयुष्यामध्ये फक्त आल्याच्या नंतर संतांची संगत किंबहुना प्रामुख्यानं सांगून जाईल. आयुष्यामध्ये मी एक वाक्य वापरून गेलो, आयुष्यामध्ये आपण संपत्ती किती कमवली याला जगतामध्ये आज किंमत नाही. किंबहुना कमवलेली संपत्ती टिकवण्याकरता आपली संतती काय करते, आपली संतती कोणामध्ये बसते, आपली संतती कोणामध्ये उठते, आपली संतती कोणासोबत काय खाते, याच्या पलीकडे नाही सांगणार. प्रत्येकाचं प्रत्येकाला हे प्रामुख्यानं फार महत्वाचं आहे. आणि आयुष्यामध्ये जर आपण चुकीचं जर ऐकत असाल, चुकीचं जर वागत असाल, असत्य जर राहत असाल, अविवेकी राहत असाल, दुष्कृत्य जर आपल्या आयुष्यामध्ये जर करत असाल ना, तर नाथ महाराजांना एके ठिकाणी अशा हाताची बाही मागे करतात, शब्दांमध्ये हाताची बाही मागे करतात आणि माझे नाथ महाराज जो चुकीचं वागतोय ना त्याच्या कानसुळात वाजवतात. त्याच्या ही पलीकडे सांगू, तुकोबाराय सांगतात, आपला मुलगा जर असत्यानं वागत असेल, दुष्कर्म करत असेल, चुकीचं वागत असेल, चुकीचं सेवन करत असेल, चुकीचं खात असेल, तर तुका म्हणजे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. कबीर महाराज सांगतात, भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, अरे भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, और बिछा फूल बिछा नहीं सकते तो काटे बनकर मत रहना. आयुष्यामध्ये जर जगायचं असेल ना तर फुलं बनून जगा, काटे बनून जगू नका. जर तुम्ही काटे बनून जगत असाल, असत्याने जर वागत असाल ना, नाथ महाराज हाताची बाहीवरती करतात आणि कानसुलात टेकवतात आणि काय म्हणतात, तुम्ही हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
वा, तुम्ही हे जरी ऐकाल दुसरा येईल, हे जरी ऐकाल,
तुम्ही हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल तुम्ही हे जरी
ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ऐकाल,
अरे सरात शेवटी बा काळ बांधून नेईल, सरात शेवटी बा
सतत शेवटी बा काळ बांधून येईल,
हो एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल, एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल, आमच्या काय बाजाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. एक काळ फक्त, एक टाळ, बारीक काळ. तुम्ही जरी हे नाही ऐकाल, बारीक काळ फक्त, तर शेवटच्या क्षणाला यमाचे दूत येतील, तुम्हाला बांधून नेतील. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही मनाचा